आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा जुन्या निवृत्ती वेतन योजनेच्या संदर्भातला आहे. काही अधिकारी आणि कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याच्या संदर्भात वित्त विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा प्रसिद्ध झालेला आहे. वित्त विभागाच्या या शासन निर्णयात जुन्या निवृत्तीवेतन योजनेच्या अनुषंगाने नेमकी कोणती माहिती दिलेली आहे ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. जुन्या निवृत्तीवेतन योजनेच्या अनुषंगाने जर आपल्याला मत व्यक्त करायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स हा उपलब्ध आहे. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके हे जर आपल्याला जाणून घ्यावायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण वित्त विभागाचा दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा शासन निर्णय समजून घेऊया. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबतचा हा वित्त विभागाचा निर्णय आहे. या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत. एक म्हणजे एक अकरा दोन हजार पाच पूर्वी जी काही पदभरती झालेली आहे त्या पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित होणे आणि रुजू तारीख मात्र एक अकरा दोन हजार पाच रोजीची किंवा त्यानंतरची असणे, या दोन्ही घटकांच्या अनुषंगाने हा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. त्याचे दोन संदर्भ या ठिकाणी दिसत आहेत. एक आहे एकतीस दहा दोन हजार पाचचा वित्त विभागाचा संदर्भ आणि दुसरा आहे तीन तीन दोन हजार तेवीसचा दुसरा संदर्भ. प्रस्तावना समजून घ्यावी लागेल म्हणजे आपल्याला शासन निर्णय हा लवकर समजेल. संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक एकतीस दहा दोन हजार पाच रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्य शासनाच्या सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर नवीन अंशदान निवृत्तीवेतन योजना राज्यात लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता.
केंद्र शासनाने संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनान्वये केंद्र शासनाच्या अधिकारी अथवा कर्मचारी यांची नियुक्ती ज्या पदावर किंवा रिक्त जागेवर करण्यात आली आहे, ज्याची जाहिरात अथवा भरतीची अथवा नियुक्तीची अधिसूचना नवीन पेन्शन योजना लागू करण्याच्या अधिसूचनेच्या दिनांकापूर्वी म्हणजेच बावीस बारा दोन हजार तीन पूर्वी निर्गमित झाली आहे व जे दिनांक एक एक दोन हजार चार रोजी किंवा त्यानंतर शासन सेवेत दाखल झाले व ज्यांना नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती योजना लागू झाली त्या केंद्र शासनाच्या अधिकारी अथवा कर्मचारी यांना केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे बहात्तर आणि दोन हजार एकवीस लागू करण्याचा एक वेळ पर्याय देण्याबाबत निर्णय घेतला आहे. सदर केंद्र शासनाच्या निर्णयाच्या धर्तीवर दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी राज्य शासनाच्या सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांना जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत बाब ही विचाराधीन होती. याबाबत माननीय मंत्रिमंडळाने दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत मंजुरी दिली असून त्यानुसार शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. याबाबतचा शासन निर्णय हा खालीलप्रमाणे आहे. शासन निर्णय काय आहे ते लक्षात घ्या. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात येत आहे. संबंधित राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा सदर पर्याय हा सदर शासन निर्णय निर्गमित केल्याच्या दिनांकापासून सहा महिन्याच्या कालावधीत देणे बंधनकारक राहील. जे राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी या सहा महिन्याच्या कालावधीत जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचा पर्याय देणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली nps लागू राहील. राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांनी प्रथम दिलेला पर्याय अंतिम राहील. जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय संबंधित राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांनी त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्याकडे सादर करावा. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार संबंधित राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी हा जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू होण्यास पात्र झाल्यास तशा पद्धतीचे कार्यालयीन ज्ञापन संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने पर्याय प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत निर्गमित करावे. तसेच संबंधित राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीमधील खाते नियुक्ती प्राधिकाऱ्याने तात्काळ बंद करावे. जे राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे अर्थात जी पी एफचे खाते उघडण्यात यावे व सदर खात्यात राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या खात्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात यावी. जे राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील राज्य शासनाच्या हिश्शाची रक्कम व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्याची कार्यवाही करण्यात यावी. सदर शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाने दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेत संगणक संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. असा वित्त विभागाचा अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय हा या ठिकाणी आलेला आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटते ते आपण कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.